Udyambag परिसरातील पार्वतीनगर येथे राहणाऱ्या रहिवाशांना नागरी सुविधांपासून वंचित राहण्याची वेळ आली आहे. रस्ते, गटारी, पथदीप नसल्याने महानगरपालिकेला कर भरून देखील अनेक समस्यांना तोंड देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे स्थानिक नगरसेवकांसह मनपा आयुक्तांनी येथील समस्या जाणून घेऊन त्या मार्गी लावाव्यात, अशी मागणी केली जात आहे. शहराच्या दक्षिण भागात येणाऱ्या पार्वतीनगर येथील रस्त्याची अक्षरशः दुरवस्था झाली आहे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यावर खड्डे हे समजणे स्थानिकांना कठीण झालंय. पावसामुळे चिखलाचं साम्राज्य निर्माण झालं असून रस्त्यावर पाण्याची डबकी तयार झाली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलेले नाही. ड्रेनेज लाईनची चेंबर रस्त्याच्या मधोमध असल्याने रात्रीच्या वेळी पथदीप नसल्याने काळोखातून नागरिकांना ये जा करावी लागते. पार्वतीनगर येथील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. गटारीही तुंबल्याने पावसाळ्यात पाणी वाहून जाणं कठीण झालंय. सध्या येथील रस्त्यासह विविध समस्या सोडवण्याची गरज निर्माण झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे रात्रीच्या वेळी वारंवार लहान मोठे अपघात होत आहेत. येथील रहिवासी महापालिकेला दरवर्षी कर भरतात, मात्र नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नसल्यानं रहिवाशांना नरक यातना भोगण्याची वेळ आली आहे. किमान यंदा तरी येथील समस्या सोडवाव्यात अशी मागणी होत आहे. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.